राम राम मंडळी, मी Mahesh talekar तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहे दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगडाकडे रा शिवराज्याभिषेक सोहळ्याला. तर आपल्या संघ काही मित्रमंडळी येणार आहे, त्यांची ओळख तुम्हाला पुढे करून देतो. आणि आता ते येतील, बसणार गाडीमध्ये बसणार आणि आपण डायरेक्ट रायगडाकडे रवाना होणार आहे. तर भेटूया पुढे. तर मित्रांनो, आता आपण आलोय रायगडच्या, म्हणजे खूप पाचड पण खूप लांब आहे इथून. तिथं आम्ही गाडी लावले आणि एस टी जाऊन मग एस टी एस टीचा प्रवास असणार आहे. अरे पोरांनो सरका, गाडी आली, गाडी आली, तू सरक पहिले बघ. तर मित्रांनो, आता आपण एस टीचा प्रवास करणार आहे. इथून ती एस टी कुठं नेते ते आम्हाला पण माहीत नाही आहे. ते पुढे बघा, सगळे आपली पब्लिक चालले एस टीमध्ये. मेन तू पकड पकड, पब्लिक केवढे बसले. तर मित्रांनो, आता आपण निघालोय इथून एस टी करून. हे आपली पब्लिक बसले पूर्ण. तर सर्वांची आताच ओळख करून देतो. ही आहे सोनल. काही तुझं नाव सांग.
सुमेध.
हे नाव सांग,
पल्लवी,
ऐश्वर्या,
केतकी.
श्रद्धा.
नाव सांग.
विक्रम.
आपला अभिषेक भाई, आर्मी बॉय. तर आपण आता चाललोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की.
अरे पैसे घे, तिकीट कशी घेईल?
उधारी नाही येत, उधारी काय चालत नाही. तिकीट तिकीट तिकीट
सुट्टे पैसे द्या, सुट्टे पैसे काढा सगळ्यांनी.
नाही उधारी डायरेक्ट.
अरे घे, तुला उतरवा खाली.
चला, ही गावामधली हिला सोडून देतो भाऊ तिकीट. चला पोलादपूर माड बस आहे काय?
घे, घे. पास आहे, पास आहे माझा पास.
दाखव आधार कार्ड, दाखवा म्हाताराचं आधार कार्ड दाखवा.
आधार कार्ड. अरे बाबा, आधार
पास असतो पास.
तुझे जाऊ दे भाऊ, तिकीट द्या. अरे तुम्ही झेंडे घाल ना तुमच्यासाठी. भाऊ तुमचा तिकीट तुम्ही काय काय ते कॅमेरा काय काय होतं त्याला ते Spot boy ना, त्यांच्यासाठी तिकीट पण
X man, ex serviceman, spot boy. कुठला तरी बॉय आहे असेल ते.
हा कुठला तरी बॉय आहे. कंडक्टर ड्रायव्हर कडे मग घ्यायचं का तिकीट?
गप बसतो का?
तर मित्रांनो आता आपण उतरलोय पाचड गावाच्या पुढे पण उतर पुढेच उतरलोय थोडं. आता इथून आपल्याला गड चढायचा, तो बघू शकता त्या ठिकाणी गड आहे आपला. आणि सर्वांना सुप्रभात, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत पाच वाजलेत आणि आता आपण इथून गड चढायला ट्रेक आपला चालू होतो. आपण नाणे खालच्या खालच्या नाणेमाची दरवाजावरून चालू करणार आहे. ते आपली पब्लिक पुढं चालते, हे बघू शकता. तर मित्रांनो आता आपण आलो नाणेमाची दरवाजाच्या इथं. तर आपले संघ बघू शकता, आपले बारा रायगड परिवाराचे संवर्धनातले मोहिमातले सगळे मंडळी इथं थांबलेत, ते पण बघू शकता. आणि बाकीचे अर्धे संवर्धनातले पोरं आपले वरती आहेत, त्यांना पण भेट देऊया जरा एक दोन तासाने. नाणेमाचीचा दरवाजा इथून चालू होतो आपला मेन. पाण्याची सोय पण तिथं ठेवलेली आहे, सगळ्यांनी या आणि पाणी घेऊन जा इथून.
एक एक घ्या, फक्त घेऊन या परत.
एक एकच. आणि पाण्याची बॉटल घ्याल तर आपल्या आपल्या बॅगेत ठेवा. इथं इथं कचरा फेकू नका बघा. इथं का इथं बघा एवढा कचरा किती बघा.
एवढी दक्षता प्रत्येक प्रकल्प घेतलीच पाहिजे.
हम्म. आपण हे आपलं देवस्थान आहे, या देवस्थानी आपण कचरा करू नका. हा नाही असं हा पूर्ण तिथून. तर मित्रांनो पुरातन काळातली चूनभट्टी चूनभट्टी जी असते ते बघा या ठिकाणी, या ठिकाणी चुना तयार केला असता. नाही नाणे दरवाजा पहिला दरवाजा आहे. आणि ह्या ठिकाणी आपले हनुमंताची मूर्ती सुद्धा ठेवली आहे. ह्याला ते वरचं काढलं का काय? मित्रांनो आता आपला बारागड परिवारातले आपले मित्र चैतन्य दादा भेटलेले आहेत, त्यांची भेट तुम्हाला करून देतो.
चैतन्य दादा कसं बरं आहे ना? आपले गड स संवर्धनातले आणि मोहिमेतले चैतन्य दादा इथे आज पण रायगडावर ते सगळ्यांना म्हणजे सहकार्य करतायत. त्यांचंही तुम्ही सगळ्यांनी अभिनंदन करा टाळ्यांनी एकदम.
चल मी परत.
कधी आला? हां वरती काय मित्रांनो त्या ठिकाणी बघू शकता, त्या ठिकाणी गड संव संवर्धनाचं काम जेव्हा चालू होतं बाळागर परिवार परिवाराचा, तेव्हा त्यांना त्या ठिकाणी दोन तोफा आढळल्या होत्या.
हो.
ते तिथंच आहेत. तुम्हाला मी फोटो काढलेत त्याचे, ते तुम्हाला दाखवतो मी. तिथंच ते दोन तोफा ठेवल्या आणि तिथे एक छोटीशी झोपडी पण आहे, दिसली असेल तुम्हाला. हे बघा,
दादा डबल धावू नका, समोरच्याला धक्का लागला खाली पडा.
ह्या सुद्धा आपले गड संवर्धन आसावा किल्ल्यामध्ये होता का वरती ओळखलं का? नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता वरती आलो गडावरती. हा बघू शकता माझ्या मागे बाजारपेठ आहे आणि मागेच मंदिर आहे आणि पुढं आपलं नगरखाना आणि त्यामागे आपलं राजांचं राजमहल, म्हणजे ते राहायचे राणीचं हे सगळं सर्व काय. तर आपण आता सगळे सगळे आपण आता पोरं हे म्हणजे आपली मंडळी आता सगळे आपण जाणार आहे. आता आपण सगळे जाणार आहे इथं नगरखान्यात आणि मग तिथून पुढे महाराजांचं दर्शन घेऊन पुढे होणार आहे आपण. बोलतात लवकरच उतरायचं, कारण की लाईन बघा मित्रांनो केवढी इथं. ही बघा लाईन, लाईन इथून गेले ते इथून असं हे का इथून ही अशी ही लाईन इथून गेले, इथून अशी अशी इथून राईट साईडला वळणार तिथं बघा. आणि ठीक आहे.
हे इकडून काढ ना, इकडून काढ. अरे इथे ना मूर्ती बशी काढ. अरे इथून काढ ना. अरे इथून काढ ना. हे काढ.
तर या साईडला रोड गेलाय तो, ह्या साईडला जो रोड गेलाय तो वाघ दरवाजाच्या इथे गेलाय. खाली इथून खाली जास्त उतरला म्हणजे अर्धा डोंगर उतरायला लागतो तेव्हा तो वाघ दरवाजा येतो. आणि आता इथून आपण डायरेक्ट नगर दर नगरखान्याच्या इथं. माझ्या मते खूप गर्दी आहे इथं, गर्दी पण बघू शकतो, खूप गर्दी आहे.
सिंगल सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा, सिंगल लाईन करा.
रायगडावरची खरी माझ्या मित्रांनो तुम्हाला दाखवतो.
हा हो, चला अभिवादन करून या बाजूने एका बाजूने रस्ता द्या.
एक तरफ निगाह फरमा के बरमिना बरबचू बरकदम बरबलंदी बरबान शहंशाह मराठा हिंदुस्तान हिंदू बादशाह छत्रपती राजा शिवाजी भोसला तशरीफ फरमाए. बादब बाबलाइजा होशियार होशियार.
हा चला सन्मानपूर्वक वाट. सिंहासन त्यावरी बैसल कोण ग?
रायगडाचा सगळं गणपती
ए भाऊ, आलो का आलो का?
चला घ्या पुढे घ्या, चला.
सर्वांचे हातवर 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 हातवर. इथे गुलाल भंडारा, इथे गुलाल भंडारा, इथे गुलाल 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 गुलाल.
शिवराज छत्रपती, तुम्ही म्हणायचं झालं ग माय ग ग ग ग म्हणणार की नाही? शिवराज छत्रपती, शिवराज छत्रपती, आवाज आहे ना आवाज. शिवराज छत्रपती. अहो शहाजी जिजाऊचं रत्न. हे दादा कोणाचं? अहो शहाजी जिजाऊचं रत्न.
आमचं काय रे? या ठिकाणी गणेश मूर्ती होती, ती गणेश मूर्ती आता सध्या तर नाही, मिटलेली आहे पूर्ण. मित्रांनो, ग- इथून अ, गड उतरवण्याचे नियोजन बघा असं आहे. अ, इथून जे लाईन बघ दिसते ना तुम्हाला, ही जी पब्लिक आहे, इथून जे लाईन चालू उतरा उतरायला चालू होते, इथून असे फिरून फिरून जातात. कशी पद्धत आहे बघा.
अजून सिंगल सिंगल लाईन अशी खाली सोडतात, ह्याला बोलतात नियोजन. बघा बस.
छत्रपती शिवाजी महाराज की.
वा, येऊ का येऊ का?
मागे
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय मातरम. एक नंबर.
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावितो भस्म कपाळा. हो गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लावितो भस्म कपाळा. हो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा, शंकरा, ए भोळ्या शंकरा, महादेवा, ए भोळ्या शंकरा. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो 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 आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा. भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कुठे दिसे ना पुजारी. हो भोलेनाथ आलो तुमच्या दारी, पुजारी. हो भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कुठे दिसे ना पुजारी. हो भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कुठे दिसे ना पुजारी. हो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा.
बोल्या शंकरा. पार्वती पते महादेव महादेव. वा वा वा, मस्त घाला.
म्हटलं मंद आहे म्हटलं आधी माणसं चला मग. मग मग पोलीस खाली उतरवले, पोलीस लोक त्यांना खाली उतरवले. लोक थांबवून.